नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस आपण मेडिकल किंवा वैद्यकीय क्षेत्रात लेझर्सचा उपयोग कसा केला जातो ते बघितलं. आता इतर एरियाजमध्ये तो कसे वापरले जातात, इंडस्ट्री, मिलिटरी किंवा आपल्या दैनंदिन जीवनात वगैरे, त्याच्याकडे आज वळूया. सगळ्यात सुरुवातीला कारखानदारी किंवा इंडस्ट्रीमध्ये ते कसे वापरले जातात ह्याचा विचार करूया. या लेझर्समध्ये गॅस लेझर्सचा उपयोग सगळ्यात जास्त प्रमाणात होतो. एक तर तो बीम कंटिन्युअस येऊ शकतो किंवा पल्स्ड म्हणजे असा थांबून थांबून येणारा, अशा दोन्ही प्रकारच्या या बीम्सचा वापर इंडस्ट्रीमध्ये केला जातो. कारणं आणखीनही आहेत. अतिशय स्वस्त लेझरची निर्मिती, अचूक अगदी शार्प कट करणं शक्य असतं, उत्तम सरफेस आणि एजची क्वालिटी ही फार छान राहू शकते. हे लेझर्स फोकस करता येतात अगदी बारीक, म्हणजे पंचवीस मायक्रॉनपर्यंत बारीक अशी असा झोत त्याचा निर्माण करता येतो. आणि पॉवर पाहिजे तेवढी दोन किलोवॅट, वीस किलोवॅटपासनं खूप जास्ती वाढत वाढत गिगावॅट्स, गिगा म्हणजे टेन रेस टू नाईन म्हणजे अब्ज वॅटपर्यंत इथपर्यंत ऊर्जा यातून निर्माण करता येते. आणि ह्यातले जे पल्सेस असतात ते पॉईंट वन मिलीसेकंड म्हणजे एका सेकंदाचे दहा हजार भाग किंवा एक मायक्रोसेकंड म्हणजे ten raise to minus six इथपर्यंत कमी क्षणासाठी ही ऊर्जा, खूप जास्ती ऊर्जा क्षणभरासाठी देता येते. याचा परिणाम असा होतो की अति उच्च तापमान एका विशिष्ट पॉईंटला निर्माण करता येतं. त्या धातूची तिथे खरं तर वाफ होते आणि मग ह्याला जोडून आजूबाजूला एक हवेचा झोत सोडला जातो आणि किंवा शोषून घेतला जातो आणि त्यामुळे ही सर्व वाफ काढून टाकण्यात येते आणि तो जो भाग कापला असेल किंवा जोडला असेल तो अतिशय स्वच्छ, क्लीन असा राहतो. पाहिजे त्या आकारात वेगवेगळे धातू किंवा स्टील कापणं, ते जोडणं, त्याचं वेल्डिंग करणं, त्याला ड्रिलिंग करून पाहिजे तसं भोग पाडणं किंवा कापून त्याचे आकार देणं, हे सर्व या लेझर्सच्या मदतीने केलं जाऊ शकतं. आजकाल ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सगळीकडे ऑटोमेशन आलेलं आहे, तर तिथे किंवा जहाज बांधणी या अनेक ठिकाणी या लेझर्सचा वापर कटिंगसाठी, सुरुवातीचं मटेरियल तयार करण्यासाठी, नंतर वेल्डिंगसाठी सुद्धा केला जातो. ही सर्व मशीन्स आजकाल यांना एक वेगळं नाव आहे, त्यांना सी एन सी मशीन्स असं म्हटलं जातं. कॉम्प्युटरो न्यूमेरिक कंट्रोल किंवा कम्प्युटर न्यूमेरिकल कंट्रोल मशीन्स म्हणजे सी एन सी मशीन्स. त्यामुळे ह्याच्यात शेजारी ठेवलेल्या कम्प्युटरनी सर्व गोष्टींवर ताबा ठेवला जातो. सुरू करणं, बंद करणं, पुढे नेणं, मागे आणणं, ऑन ऑफ करणं. त्यामुळे चुकणं नाही, थांबणं नाही, अविरत सतत शिफ्ट संपली म्हणून थांबले असा काही प्रकार नाही. एकदा काम सुरू झालं की ते काम संपेपर्यंत चालू राहण्याची शक्यता या यंत्रांमधनं असते. आणि वाटेल ते करता येतं. अगदी हिऱ्यांना भोक पाडण्यापासनं अनेक गोष्टी या गॅस लेझर्स आणि यातल्या बरेच वेळा सी ओ टू लेझर्समुळे केल्या जातात. आणखीन एक उपयोग इंडस्ट्रीमध्ये याचा खूप जास्ती प्रमाणात होतो. त्याला मी पूर्वी एकदा सांगितलं होतं की अल्ट्रासाऊंड वापरला जातो, तसंच आजकाल लेझर्सचा वापर केला जातो. एखादं सरफेस साफ करण्यासाठी, त्याच्यावर तेलाचे डाग असतील ते ते साफ करण्यासाठी, गंज असेल तर तो काढून टाकण्यासाठी, पेंट असेल तर तो साफ करून टाकण्यासाठी, किंवा अतिशय सुपर फाईन पॉलिश काही ठिकाणी करायला लागतं वेल्डिंग करायच्या आधी वगैरे, तर ते सर्व करण्यासाठी या लेझर्सचा वापर केला जातो. आणखीन एक खूप महत्त्वाची एरिया आहे ज्याची कल्पना आपल्याला असायला पाहिजे. मी इलेक्ट्रॉनिक्सबद्दल बोलत होतो तेव्हा इंटिग्रेटेड सर्किट्सबद्दल बोलत होतो, I Cs. आजकाल आपण वापरतो त्या प्रत्येक गोष्टी, टी व्ही, कॅमेरा, बाकीची यंत्र, सगळ्यांमध्ये कॉम्प्युटर्स, लॅपटॉप्स, कॅमे सगळीकडे छोटे छोटे I Cs किंवा मोठ्या I Cs वापरल्या जातात. मग ह्या तयार कशा केल्या जातात? तर अनेक ट्रान्झिस्टर्स किंवा डायोड्स किंवा कंडेन्सर्स या सर्वांचा वापर करून असे थर तयार केले जातात आणि त्याला वेगवेगळी कनेक्शन्स दिली जातात. पण यांचा साईज अतिशय लहान असतो. म्हणजे एखाद्या पिनहेड किंवा एक मिलीमीटरचा चौकोन बनवला तर त्याच्यात हजारपासनं दहा लाखापर्यंत वेगवेगळे कॉम्पोनंट्स बसवण्याची शक्यता असते.
मग अशी जर चित्र काढायची असेल किंवा डायग्राम काढायचे असतील, मग ते आधी सर्किट काढायला लागतं. मग ते सर्किट काढणार कसं? तर त्याच्यासाठी हे लेझरचे बीम वापरले जातात. त्याचं कारण सरळ आहे की जेव्हा ह्याला लिथोग्राफी, लिथो म्हणजे खरं तर मुळात सुरुवातीला जेव्हा प्रिंटिंग सुरू झालं ते ते दगडावर कोरीव काम करून त्याचा वापर करून केलं जायचं. तर ह्या लिथोग्राफीचं आता आहे फोटोलिथोग्राफी, म्हणजे जिथे प्रकाश पडेल तिथला भाग केमिकली रिॲक्ट होतो आणि तो काढून टाकता येतो किंवा त्याच्यात बदल करता येतो. असा असा वापर करून अनेक डि डायग्रॅम्स काढले जातात, ते लहान केले जातात, आणखीन लहान आणखीन लहान करून अशा प्रकारची इंटिग्रेटेड सर्किट्स तयार केले जातात. तर याच्यासाठी अतिशय शार्प लाईन्स काढणं किंवा एचिंग करणं या सर्वासाठी लेझर्सचा वापर केला जातो. आता दुसरी एक महत्त्वाची एरिया आणि ती म्हणजे दळणवळणाची साधनं, ज्याला कम्युनिकेशन असं म्हटलं जातं. सुरुवातीला रेडिओ, नंतर रेडिओ सिग्नल्स, त्याच्या चर्चा आपण पूर्वी केलेली आहे. त्याच्यानंतर मायक्रोवेव्ह झाले, बाकीच्या पद्धती आल्या आणि आता अनेक ठिकाणी ऑप्टिकल केबल्स, त्यातनं लेझर्सचा वापर केला जातो किंवा डायरेक्ट लेझर बीम्सचा वापर केला जातो. ह्याचं कारण आधी लक्षात घेतलं पाहिजे, कारण ह्याचा वेग अतिशय जास्ती असतो, बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होता नाही लेझर बीम्सवर. आणि डिजिटल पद्धतीने म्हणजे zero one zero one zero one या गणिती पद्धतीने माहिती धाडता येते, त्यामुळे ती अतिशय अचूक असते. आणि एक शब्द तुम्ही ऐकला असेल ज्याला बँडविड्थ असं म्हटलं जातं. एखाद्या पद्धतीने एका वेळेस किती माहिती धाडू शकतो ह्याचं प्रमाण हे जितकी बँडविड्थ जास्ती असते तितकं असतं. आणि लेझर पद्धतीचा वापर करून ही बँडविड्थ खूप वाढवता येते. त्यामुळे जास्तीत जास्त डेटा किंवा माहिती ही कमीत कमी वेळात एका ठिकाणाहून दुसरीकडे धाडता येते. कारण सरळ आहे, कॉन्सन्ट्रेटेड बारीक झोत असतो, कुठेही त्याच्यात कुठेही लॉस होत नाही. पसरला, टॉर्च वापरला तर तो असा प्रकाश पसरतो, त्यामुळे मध्ये जिथे पाहिजे तिथे थोडासाच पडत असतो, बाकीचा वाया जात असतो. लेझर्समध्ये असं होत नाही. त्यामुळे सिग्नल किंवा जी माहिती तुम्हाला धाडायची आहे ती पूर्णपणे पाहिजे तिथे पाहिजे त्या क्षणी पाहिजे तेवढी लगेच धाडता येते. पृथ्वीपासून चंद्रावर किंवा चंद्रयान धाडतात किंवा आपण मंगळयान धाडलं, मग ह्याच्यासाठी इकडनं खालनं सिग्नल धाडला तर तो पसरत गेला तर मूळ तिथे जाईपर्यंत तो जवळपास संपलेला असेल आणि फार कमी इन्फॉर्मेशन जाईल. त्याच्याऐवजी जर तो लेझर बीमनी धाडला तर त्याच्यावरची माहिती जास्तीत जास्त प्रमाणात जाऊ शकते. आजकालचे जे ultra high definition T Vs वगैरे असतात त्याची माहिती जी केंद्रांवरनं आपल्याकडे येते किंवा बाकीकडे स्टोअर केली जाते, ही सर्व माहिती ही लेझर बीम्सच्या साह्याने ऑप्टिकल केबल्सच्या म माध्यमातनं धाडली जाते. डीप स्पेस कम्युनिकेशन असं म्हटलं जातं. आपण आपण ऐकलेलं आहे की वॉयेजर वगैरे ही यानं कित्येक अब्ज मैल भात पृथ्वीपासून गेलेली आहेत. मग त्यांच्यापर्यंत माहिती धाडणं किंवा त्यांच्याकडची माहिती येणं यासाठी नुसतं बारीक ट्रान्समिशन नाही, पण आता नव्या सर्व तंत्रज्ञानामुळे लेझरचा वापर करून ही माहिती धाडली जाते आणि मिळवली जाते. आणखीन एक भाग आहे तो म्हणजे अंतर मोजण्यासाठी, याला रेंज फाइंडिंग असं म्हटलं जातं. अचूक अंतर मोजण्यासाठी चंद्राचं भा पृथ्वीपासूनचं अंतर अतिशय अचूक पद्धतीने या लेझर बीम्सचा वापर करून मोजता येतं. प्रकाशाला तिथे जाईपर्यंत आणि परत यायला किती वेळ लागेल याचा अचूक अंदाज बांधता येतो. एक लक्षात घ्या, मी इकडनं टॉर्च लावला, तो चंद्रावर पडला तर परावर्तितून परत येणारा प्रकाश इतका कमी असेल की मला त्याचं मोजमाप करणं जवळपास शक्य होणार नाही. पण हा जर लेझरचा बीम असेल तर परत येणाऱ्या प्रकाशाचं प्रमाण हे सहज मोजण्या इतकं असतं. त्यामुळे ह्याच्या वेळेतला फरक मोजून अंतर अचूकपणे काढता येतं. ह्याचा आणखीन एक उपयोग आहे, त्याच्याकडे मी येणारच आहे. आत्ताच सांगतो, याला टार्गेटिंग असं शब्द वापरला जातो. संरक्षण किंवा मिलिटरी पर्पजेससाठी ह्या टार्गेटिंग प्रोसेसचा वापर केला जातो. आजकाल तुम्ही ऐकलं असेल की बॉम्ब सोडला तर त्याच्यावरच्या प्रणालीमुळे तो पाहिजे त्या दिशेने पाहिजे तिथे जाऊ शकतो. हे सर्व गायडेड मिसाईल्स किंवा गायडेड बॉम्ब्स असतात. पण मग ते जातात कुठे, कशाकडे तरी जायला पाहिजेत. तर याच्यासाठी बरेच वेळा लेझर बीम त्या एखाद्या वस्तूवर बॉम्ब टाकायचा असेल तर त्या बस वस्तूवर लांबून लेझरचा किरण टाकला जातो आणि बॉम्बमधल्या यंत्रणेमुळे हा बॉम्ब त्या ठिपक्याच्या दिशेने वळवता येतो, कारण तिथे प्रकाशाची तीव्रता सगळ्यात जास्ती असते आणि अशा पद्धतीने गायडिंग केलं जातं. दुसरं, तुम्ही अनेक चित्रपटातनं बघता की बंदुकींवर टेलिस्कोपिक साईट्स लावले जातात. पूर्वी आपण बघत होतो की आत असा टेलिस्कोप लावलेला असायचा आणि त्याच्यावर क्रॉस असायचा आणि मग त्याच्यावरनं ही गोळी कुठे लागेल ह्याचा अंदाज बांधता येत होता. पण आता या गन्सवर किंवा रायफल्सवर किंवा बाकीच्या यंत्रांवर लेझर बीम जोडलेला असतो. त्यामुळे तो सरळ जाणारा प्रकाश किरण कुठे पडणार आहे आणि कसा पडणार आहे हे आपल्याला लांबूनही समजतं. त्यामुळे टार्गेट डिटेक्ट करणं ह्याच्यासाठी बरेच वेळा किंवा बाकीचे आयुधं त्याच्याकडे गाईड करण्यासाठी बरेच वेळा लेझर्सचा वापर केला जातो. लिडार म्हणजे light radar, light detection and ranging. Radar तसं लिडार. आणि त्यामुळे ले लेझरचा वापर करून जर रेडा रडारसारखी यंत्रणा तयार केली तर ती जास्ती प्रभावी होते. त्यामुळे त्याचा वापर आजकाल केला जातो. ह्याच्या व्यतिरिक्त संशोधनातही लेझरचा वापर खूप जास्त प्रमाणात होतो. खूप जास्त प्रमाणात तापमान वाढवता येतं. त्यामुळे मी रेडिओ ॲक्टिव्हिटीबद्दल जेव्हा बोलणार आहे तेव्हा आपण फिजन आणि फ्युजन या दोन कल्पना ज्या बघणार आहोत की ऊर्जा निर्मितीसाठी फ्युजन, सूर्यात जशी ऊर्जा निर्माण होते त्याच्यासाठी लागणारं तापमानही खूप जास्ती असतं. मग ते निर्माण करण्यासाठी जर वेगवेगळ्या दिशांनी एकाच बिंदूवर लेझर बीम्सनी अतिशय जास्त तापमान निर्माण करता आलं तर आपल्याला फ्युजन रिॲक्शन सुरू करता येईल. मग त्याच्यासाठी हे पल्स लेझर्सचा वापर करणं शक्य आहे. असे अनेक रिसर्चमधले उपयोग आहेत, पण तो जरा कठीण वैज्ञानिक भाग असल्यामुळे त्याच्याकडे मी जास्ती येत नाही. मिलिटरीच्या बाबतीत आजकाल असं म्हटलं जातं की आपण बघतो ते लेझर्स हे प्रकाश किरणांना म्हणजे आपल्याला दिसणाऱ्या प्रकारचे असतात. पण आता सैनिकी दृष्टीने एक्सरेचा वापर करून लेझर्सची निर्मितीचे प्रयोग चालू आहेत आणि काही देशांकडे याची प्रगती झालेली आहे असं म्हटलं जातं. त्याच्या त्याच्या पुढे जाऊन मी आणखीन काही या बाबतीत कर कमेंट करणार नाही, पण त्याच्यातली ऊर्जा खूप जास्ती प्रमाणात आहे. त्यामुळे अतिशय जास्त अंतरावर जास्त प्रमाणात ऊर्जा देऊन विध्वंसक गोष्टी निर्माण करता येणं शक्य आहे. त्याच्यासाठी एक्सरे लेझर्सचा वापर केला जाईल. मी सांगितलं तसं होमिंग डिव्हायसेसचा वापर केलाच जातो, ले त्याच्यासाठी लेझर्स गायडेड मिसाईल्ससाठी वापरल्या जातात. मग याच्या व्यतिरिक्त आपण दैनंदिन जीवनातही लेझर्स वापरतो का? तर अनेक ठिकाणी खरं तर वापरत असतो. सगळ्यात कॉमन आजकाल वापरली जाते ती जागा म्हणजे तुम्ही एखाद्या मॉलमध्ये गेलात किंवा ठिकाणी गेलात तर ते त्यांच्याकडे एक स्कॅनर असतो आणि त्या स्कॅनरनी बारकोड मोजला जातो, तपासला जातो आणि त्याची माहिती ताबडतोब आतमध्ये धाडली जाते. हा बारकोड स्कॅनर जो असतो हा बरेच वेळा लेझरचा वापरून बनवलेला असतो.
कारखान्यात हजारो किंवा लाखो गोळ्या तयार होऊन बाहेर जात असतात, त्यांचं मोजमाप करण्यासाठी जी पद्धत वापरली जाते त्याच्यात अगदी बारीक लेझर बीम्स कमी वॅटेजचे वापरले जातात. आणखीन आपण जे बघतो की सर्व ठिकाणी प्रिंटर्स वापरले जातात आज आजकाल. काही गोष्टी प्रकाश किरणाची तीव्रता खूप जास्ती झाली तर त्या काळ्या पडतात, सेन्सिटाइज्ड प्रकारचा कागद असतो, त्यामुळे लेझर प्रिंटर जेव्हा वापरला जातो तेव्हा या लेझर प्रिंटरमध्ये प्रकाश किरणांचा परिणाम होऊन, तीव्र प्रकाश किरणांचा प्र प्र परिणाम होऊन तिथला भाग काळा किंवा बदलता येतो किंवा वेगवेगळ्या रंगात त्याची निर्मिती करता येते आणि त्यामुळे लेझर प्रिंटर्स आजकाल हे खूप प्रचलित झालेले आहेत. फायबर ऑप्टिक्समधनं जी माहिती धाडली जाते ती सर्व बरेच वेळा ही लेझर्सच्या माध्यमातूनच धाडली जाते. आणखीन एक जागा आहे जिथे आपण बरेच वेळा बघतो ती म्हणजे आपण आजकाल सी डीज वापरतो. हे सर्व सी डी प्लेयर तुमच्यापैकी काही लोकांनी छंद आणि उद्योग म्हणून उघडून बघितला असेल तर आतमध्ये एक लेझरचा युनिट असतं आणि या लेझर बीमचा वापर करून सी डीची माहिती मोजली जाते आणि डिजिटल फॉर्ममध्ये असते. पूर्वीच्या काळी जेव्हा सी डीच्या आधी तबकड्या असायच्या तेव्हा मी पूर्वी सांगितलं तसं त्याच्यावरनं ती पिन फिरायची आणि त्या पिन फिरण्यामुळे, त्या पिनेच्या हालचालीमुळे आपल्याला आवाज ऐकू यायचा, पण त्याची क्वालिटी खूप खराब असायची, खराब व्हायचं. आता त्याच्याऐवजी लेझर बीमचा वापर केला जातो आणि याचा वापर करून सी डी रीडर्स किंवा अनेक प्रकारचे रॉम्स, आपण ज्याच्या हा शब्द जो कॉम्प्युटर्समध्ये ऐकतो त्या सर्वांसाठी मो इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी आतमध्ये अतिशय छोट्या साईजचे वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स वापरले जातात आणि त्याच्यातही प्रगती होत होत गेली आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात म्हणजे आत्ता तुम्ही जर एखादा जुना सी डी प्लेअर उघडलात तर त्यातला प्रकाश लेझरचा किरण असतो तो लाल रंगाचा असतो. पण आता तुम्ही ऐकलं असेल की जास्त आता लेझरच्या त्या राधा सी डी रॉमच्या ऐवजी ब्लू रेच्या पद्धतीने सी डीज येतात. म्हणजे तो जो लेझर आहे तो निळ्या रंगाचा आहे. आणि आपण सुरुवातीला प्रकाश तरंगांबद्दल जेव्हा बोललो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की लालची वेवलेंथ ही सहा सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड अँगस्ट्रॉमच्या जवळपास असते आणि लाल आणि निळ्याची ही त्याच्या निम्मी असते.
त्यामुळे हा बीम जर निम्म्या थिकनेसचा असणार आहे किंवा सेन्सिटिव्हिटीचा असणार आहे तर त्याच्यातली माहिती ही साठवलेली माहिती ही दुप्पट असणार आहे, कारण वेवलेंथ कमी झाली आहे. त्यामुळे ब्लू रे वापरून जास्ती चांगली आणि उत्तम क्वालिटीची चित्र निर्माण करणं सी डीजमध्ये शक्य झालं आहे. दुप्पट माहिती साठवणं सहज शक्य झालं आहे. त्यामुळे C D, D V D ह्यांचे रीडर, हे सर्व लेझर प्रिंटर्स, ब्लू रे प्रिंटर्स, याच्यात काय कधी कधी हे ब्लू रेजचे फ्रिक्वेन्सी ज्या four thousand seven hundred and thirty म्हणजे सिक्स थाउजंड सेवन हंड्रेडच्या दि म्हणजे साठ टक्के इतक्या कमी असतात. त्यामुळे साठ टक्के माहिती जास्ती बस त्याच्यात बसू शकते वगैरे वगैरे. अशा प्रकारे अनेक पद्धतींनी माहिती साठवली जाते आणि त्याचा वापर करण्यासाठी लेझर्सचा वापर केला जातो. आणखीन एक शब्द तुम्ही ऐकला असेल आणि तो ही आपल्याला माहिती असायला पाहिजे, आणि तो म्हणजे आजकाल होलोग्राफिक चित्र येतात. ह्या होलोग्रामची सुरुवात मुळात ह्या लेझरचा वापर आल्यानंतर सुरू झाली. इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मी काय आहे ते तुम्हाला सांगतो. आपण साधा फोटो तेव्हा काढतो तेव्हा काय करतो की ती प्रकाश किरण पडतात, त्याची प्रतिमा तयार होते आणि ती सिल्वर आयोडाईड किंवा ह्या माध्यमांवर पडल्यामुळे तो भाग काळा होतो, उरलेला भाग पांढरा राहतो आणि मग त्याची निगेटिव्ह तयार होते आणि मग त्याच्यावरनं प्रिंटिंग होतं वगैरे वगैरे वगैरे. पण त्यांच्या असं लक्षात आलं की हे सर्व दोन डायमेन्शन्समध्येच असतं. ही प्रतिमा ही फक्त ड्युएल अशी दिसते. हा मागचं चित्र जरी रंगीत असलं तरी हे टू डायमेन्शनल आहे, पण ही मूर्ती जी तुम्ही इथे बघता ही थ्री डायमेन्शनल आहे. त्यामुळे मी असं बघितलं तर मला कान आणि कानाच्या मागचा भाग, पाय आणि पायाच्या मागचा भाग हे सर्व दिसू शकतं. चित्रात हे दिसणं शक्य नाही. त्यामुळे जर तुम्हाला थ्री डी इमेज तयार करायचं असेल तर काहीतरी वेगळी पद्धत वापरली पाहिजे आणि त्यासाठीचा शोध जो वापरण्यात आला तो त्यातनं निर्माण झाली ती होलोग्राफी. होल होलोग्राफीचा इथे खरं होलिस्टिक असा मूळ अर्थ आहे आणि ग्राफी म्हणजे चित्र काढणं. आणि ह्याच्यासाठी प्रकाश किरणांचे प्रकाश किरण जेव्हा एकमेकांच्यात मिसळतात त्यातनं निर्माण होणारे नवीन तरंग याला प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन असं म्हटलं जातं. एकात एक मिसळलं, एक लाट आली, दुसरी लाट आली, दोन्ही लाटा एकत्र पोचल्या तर ते एकदम मोठे होणार आहे, किंवा दोन्ही एक लाट वरनं आणि एक अशी खालनं आली तर त्या कॅन्सल होणार आहे. ह्याचा परिणाम म्हणजे जे नवीन पॅटर्न तयार होतो, अशा पॅटर्न दोन पद्धतीचे असतात, एक डिफ्रॅक्शन पॅटर्न असते किंवा इंटरफेरन्स पॅटर्न असते. ह्याचा तरंग एकमेकांच्यात मिसळल्यामुळे होत असतं आणि कशा पद्धतीने मिळाल मिसळलेत, कुठनं आलेत, हे सर्व माहिती ही या तरंगातील बदलांमध्ये असते.
मग हे लक्षात घेऊन होलोग्रॅम्स तयार करण्यात आले. त्यांनी काय केलं की एक लेझरचा बीम घेतला, त्याचे दोन भाग केले, त्याच्यात मध्ये एक आरसा घातला, आरसा घातल्यावर त्याचे निम्मा प्रकाश किरण आरपार गेले आणि काही वळवून दुसऱ्या बाजूने आले, आणि मग ते सरळ जाणारे प्रकाश किरण त्या वस्तूवर पडले. म्हणजे समजा ह्या गणपतीच्या मूर्तीवर हे प्रकाश किरण पडले आणि तिकडनं परावर्तित झाले, आणि मग मूळ जो प्रकाशाचा तरंग आहे तो या दोघांच्या एकमेकांवर पडण्यामुळे नवीन पॅटर्न तयार होतो. हा जो पॅटर्न आहे तो एका शीटवर छापला जातो. तो छापल्यावर तिथे चित्र दिसतच नाही, पण ते तरंगांमधील बदल हा त्या पद्धतीने तिथे टाकलेला असतो किंवा नोंदवला गेला असतो. आणि असा हा शीट, हा होलोग्रॅम. आता याच्यावर जर मूळ प्रकाश किरण जे आधी टाकले होते लेझरचे तेच जर परत टाकले तर त्यातनं त्रिमितीत तेच चित्र आपल्यासमोर दिसायला लागतं. आणि हा प्रकार जो आहे ह्याच्यात जर मी अँगल बदलला तर मला ते बाजूनी, कारण प्रकाश किरण सर्व बाजूनी त्याच्यावर पडतायत, त्यामुळे ते चित्र त्रिमितीत किंवा थ्री डायमेन्शन्समध्ये दिसतं. ह्यात गंमत आणखीन असंही आहे की समजा मी एक फोटो घेतला आणि माणसाचा फोटो आहे आणि फक्त मान कापली आणि तो तुकडा वापरला तर मला फक्त मान दिसणार आहे, पण होलोग्रॅममध्ये सर्व माहिती त्या तुकड्यात सगळीकडे जमा केलेली असते. त्यामुळे जर होलोग्रॅमचा एक लहानसा तुकडा घेतला आणि त्याच्यावर मूळ लेझर बीम टाकला तर त्याचा परिणाम म्हणून त्यातनं दिसणारं चित्र हे पूर्ण चित्र दिसतं. त्याची तीव्रता कमी झालेली असते, पण त्या त्या तुकड्यातनं तुम्हाला फक्त एकच भाग दिसतो असं नाही, कापलेला भाग दिसतो असं नाही, पूर्ण चित्र त्यातनं तुम्हाला वेगवेगळ्या अँगलनी बघून असं बघता येतं. पूर्वी सुरुवातीच्या काळात जेव्हा हे होलोग्रॅम्स आले तेव्हा तयार करतानाची टेक्निक्स वेगवेगळी होती, त्याच्यामुळे वे विशिष्ट प्रकारचे लेझर्स त्याच्यासाठी वापरायला लागायचे आणि म्हणून लेझर्सशी हे संबंधित आहेत. पण आता ही पद्धत आणखीन सुधारित झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे तयार करताना लेझर बीमचा वापर केला जातो, पण एकदा तयार झालेला होलोग्रॅम जर असेल तर तो साध्या स्वच्छ नेहमीच्या प्रकाशात सुद्धा त्रिमिती चित्र आपल्याला दाखवू शकतो. त्यामुळे आजकाल तुम्ही पाहाल की एखादी मोठी कंपनी असेल तर त्यां त्यां त्यांचे डुप्लिकेट माल तयार होऊ नये म्हणून ते होलोग्राफिक स्टिकर्स त्याच्यावर लावलेले असतात, कारण ते बनवणं हे अतिशय खर्चिक बाब आहे. ह्या जी कंपनी मूळ करत असते त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब असल्यामुळे ते लोक ते करतात. डुप्लिकेट माल बनवणाऱ्याला हे तयार करणं कठीण असतं. त्यामुळे होलोग्रॅम्स तयार करणं हे आजकाल यासाठी सुद्धा वापरलं जातं.
तुमच्या असं लक्षात येईल की आणखीन एक खूप महत्त्वाचा कॉमन पॉईंट जिथे लेझर्स वापरले जातात ते म्हणजे लेझर पॉइंटर्स. एखादी गोष्ट दाखवायची असेल तर तो आतला प्रकाश ला लाल प्रकाशाचा किरण हा टाकून वेगवेगळ्या पद्धतीने चित्रनिर्मिती करता येते. ह्याच्याऐवजी वेगवेगळ्या रंगाचे पॉइंटर्स मिळतात. माझ्याकडे तिथे पॉइंटर आहे, पण इथे दाखवला तर तो परत मी जे पूर्वी सांगितलं तेच चूक मी करीन की तुमच्याकडे डायरेक्ट बीम दाखवला तर त्याचा परिणाम चांगला नाही. त्यामुळे आहे आणि तुम्ही बघितलेले असतात पॉइंटर्स. ह्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट आहे आणि जी आजकाल आपण अनेक वेळा बघतो की वेगवेगळ्या श लेझर शोज असतात. या लेझर शोजमध्ये लेझरचा वापर करून वेग वेगवेगळ्या माध्यमांमध्ये अशा प्रकारची त्रिमितीची चित्र तयार केली जातात, ज्याच्यासाठी एकतर पाण्याचे ड्रॉपलेट्स किंवा गॅस किंवा वेग वे हवेची हवेतली काही माध्यमं असा वापर करून चित्रनिर्मिती केली जाते. त्यामुळे खूप बारीक मिस्ट म्हणजे बारीक पाण्याचे ठिपके टाकून त्या ठिपक्यांवर लेझर किरण टाकून होलोग्रॅम प्रोजेक्ट केला जातो. त्यामुळे अशा प्रकारची लेझर शोजमधली चित्र आपल्याला दिसू शकतात. आणि या बीम्सचा वापर करून तारकापुंज बघणं किंवा प्लॅनेटोरियममध्ये कुठला कुठलं कॉन्स्टलेशन कुठे आहे हे दाखवण्यासाठी वगैरे वगैरे अशा पद्धतीने याचा वापर केला जातो. त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने हे लेझर वापरतात. जितकी मानवाची बुद्धी आहे तितका वापर तो करतच असतो आणि प्रत्येक वेळेस कोणीतरी नव्या पद्धतीने लेझरचा वापर करत असतो. असे हे लेझर किरण आणखी अनेक उपयोग आहेत, वैज्ञानिक दृष्टीने तर फारच आहेत, पण त्यातले काही इंटरेस्टिंग जे होते ते मी तुम्हाला आज सांगितले. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचा बेल दाबली तर मला वाटतं पुढचे एपिसोड्स कधी आहेत किंवा मी कधी अपलोड करणार आहे तीही माहिती तुम्हाला मिळेल. तुमच्या मित्रपरिचितांना सांगा, तुम्हाला वाचताना जेव्हा माहिती या लेझर्सबद्दलची मिळेल तेव्हा मी काय सांगितलं आहे हे जर मनात मागे कुठेतरी असेल तर ते वाचतानाही जास्ती सोपं होईल किंवा समजायलाही जास्ती सोपं होईल. आणि या लेसर्सचा आणखीन एक छोटासा भाग आहे पण अतिशय महत्त्वाचा आहे, त्याची चर्चा आपल्याला करायची आहे. ती चर्चा करण्यासाठी आपण पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत नमस्कार.